मित्रांनो, हे आपण आणलं आहे केसर आंब्याची कलमाची एक फांदी आहे, तिला आपण कलम करायचं. तर मी फर्स्ट टाईम कलम करतो आहे, पाहूया आपला सक्सेस होतं काय. आणि फांदी कशी घ्यायची आहे बघा, डोलवाली फांदी पाहिजे आपल्याला. ठीक आहे, ह्याला आपण आता कलम करायची, ह्या फांदीला बांधायची आहे. हा गावठी आंबा आहे, त्या बांधायची. हा हा येऊ दे पाठी पाठी. हे बघा, आपण ह्याला फर्स्ट टाईम कलम केला आहे. हे केसर आंब्याचा कलम केला आपण आणि हे गावठी झाड आहे. ह्याला केसर आंब्याची ही फांदी लावलेली आहे. फर्स्ट टाईम केला आहे. ह्या पाहूया आपण की हे सक्सेस होतं की नाही होतं. आणि ह्याला इकडे खाली दुसरा आंब्याला दुसरा आंबा जॉईंट केला आहे. फक्त साधा आंबा, दोन्ही पण साधे, तर दोन आंब्यांचा एक जीव केला, म्हणजे दोन झाडांची पावर एका झाडाला भेटेल, त्यासाठी केलं आहे. पण हे जॉईंट झाल्याच्यानंतर हे पण मी आता 2 दिवस अगोदरच केलं आहे. हे समजा आता हे जॉईंट झालं, जॉईंट झाल्याच्यानंतर मग हे आपण ब्रांच कट करून टाकायची, का मग ह्याला एका झाडाला दोन झाडांची पॉवर भेटेल. आणि ह्याला आपण केसर आंबा आता केसरची आपण ह्याला कलम केला आहे. पाहूया सक्सेस होतं का. माझा फर्स्ट टाईम एक कलम आहे, पाहायचं आहे की होतं की नाही. आपल्याला पुढच्या 1-1.5 महिन्यामध्ये माहिती पडेल. ह्याला पालवी फुटली नाही ह्याला का मग आपल्याला समजेल की बा हे सक्सेस आहे की नाही ते. चला मित्रांनो, आता आपण चालू आहे. आपण गेल्या टायमाला कलम केला होता, ते सक्सेस झाला की नाही पाहायचं आपल्याला. जाऊन आपण बघूया. एक हप्त्यावरती आपला झाला आहे, तर त्याला कलमाला पालवी फुटली आहे की नाही चेक करूया आपण. आपण ज्या झाडाला कलम केला होता ते सक्सेसफुली कलम झालेलं आहे. त्याला चांगली छान सुंदर अशी पालवी पण फुटलेली आहे. हे पहा, दोन आपण कलम केले आहेत, एक हापूस आणि दोन कलम, दोन हापूस.